Kolhapur मध्ये दोन नेत्यांच्या वाहन चालकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याची ही बातमी. खासदार धैर्यशील माने आणि आमदार पुत्र राहुल आवाडे या दोघांच्या वाहन चालकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली. Kolhapur आतली ही बातमी आपण पाहतोय. दोन नेत्यांच्या वाहन चालकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याची बातमी समोर येते. तर व्हिडिओ सुद्धा आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतोय. खासदार धैर्यशील माने आणि राहुल आवाडे या दोघांच्या चालकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली आणि तो व्हिडिओ सुद्धा मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कोणीतरी टिपलेला आहे आणि तो सध्या आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतोय. बातमी आपण पाहतोय Kolhapur आतून. दोन नेत्यांच्या वाहन चालकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण सध्या पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. खासदार धैर्यशील माने आणि आमदार पुत्र राहुल आवाडे या दोघांच्या वाहन चालकांमध्ये ही फ्री स्टाईल हाणामारी झालेली आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा आता समोर आलेला आहे. Kolhapur आतील ही बातमी आपण पाहतोय. दोन नेते, दोन राजकीय नेते आणि त्या दोघांचे चालक, या चालकांमध्ये झालेली ही हाणामारी, त्याचा व्हिडिओ आपण सध्या पाहतोय. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. शेखर, हा व्हिडिओ आम्ही पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतोय, काय अधिकची माहिती आहे?
विक्रांत, आज पालकमंत्री हसन मुश्रीफ जे आहेत ते सांगलीमधील इचलकरंजीमधील काही पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्याच पूरग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर खरं तर त्याच परिसरामध्ये खासदार धैर्यशील माने आणि आमदार पुत्र राहुल आवाडे यांच्या वाहन चालकांमध्ये खरं तर ही फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचं आपण हे पाहतोय. खरं तर मुश्रीफ यांच्या समोरच ही हाणामारी जी आहे ती झाल्यामुळं एक मोठं तणावाचं वातावरण काही वेळ या ठिकाणी निर्माण झालं होतं. मात्र खासदार धैर्यशील माने आणि आमदार पुत्र राहुल आवाडे या दोघांच्याही चालकांमधली ही फ्री स्टाईल हाणामारी आपण पाहतोय. एकमेकांना बेल्टनं मारहाण करत त्या दोघांमध्ये झटापट या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. खरं तर दोघांच्याही नेत्यांचे चालक जे आहेत ते गाडी पार्क करताना एकमेकांना गाडी घासल्यानंतर हा वाद जो आहे तो सुरू झाला आणि तो वाद नंतर मारामारीमध्ये रूपांतर झाला आणि आपण पाहताय एकमेकांचे कपडे फाटेपर्यंत आणि बेल्ट काढेपर्यंत खरं तर ही मारहाण जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शिवीगाळ देखील करण्याचा प्रकार जो आहे तो या दोघांमध्ये झाल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे काही काळ या.
नक्कीच शेखर, धन्यवाद. तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे पट्ट्याच्या सहाय्याने ही हाणामारी झाली, ते आपण व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं.